नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पांडुरंगाची संपूर्ण स्वयंभू मूर्ती ज्या विटेवर उभी आहे ती वीट आपल्याला सर्वात खाली दिसून येते. ही वीट भक्त पुंडलिकाने विठ्ठलांना आसन ग्रहण करण्यासाठी दिली होती. आई बाबांची सेवा करीत असताना वेळ लागणार यासाठी देवाची गैरसोय होऊ नये म्हणून भक्त पुंडलिकांनी विठ्ठलांना उभं राहण्यासाठी वीट दिलेली होती. ती वीट आजही भक्त आणि विठ्ठल यांच्या प्रीतीचे प्रतीक मानले जाते. दोन्ही हात कमरेवर ठेवून विठ्ठलाने मनोहर मूर्तिरूप धारण केलेले आहे. आजही प्रतिदिवशी श्री विठ्ठलाची पूजा अर्चना केली जाते. पंचामृताने आंघोळ घातली जाते. अंगी कस्तुरी चंदनाचा लेप लावला जातो. कपाळी चंदन बुक्क्याचा टिक्का, गळ्यामध्ये तुळशीहार घालून नटवले जाते. हे विठ्ठल मूर्तीचं सावळं मनोहर रूप पाहून भक्त मंडळी आपल्या नजरेमध्ये विठ्ठलाचे रूप साठवून ठेवतात आणि पुन्हा घरच्या दिशेने मार्गक्रमण करतात. सर्व संतांनी पांडुरंगाच्या या स्वयंभू मूर्तीला दिगंबर रूप असे म्हटले आहे. हे पूर्णत्वाचे रूप आहे असे देखील मानले जाते. या विठ्ठलाच्या रूपाकडेच आकर्षित होऊन अनेक संतांनी आपले सारे आयुष्य भक्तीच्या मार्गे वेचलेले आहे. पांडुरंगाला प्राप्त करण्यासाठी आपले पूर्णत्व आयुष्य विठ्ठलाच्या चरणी अर्पण केलेले आहे. याची प्रचिती आपल्या सर्वांना आहेच. अनेक दाखले देखील आपण संत साहित्यामधून जाणून घेतलेले आहेत. आजही श्रीहरी विठ्ठल आपल्या भक्तांची वाट पाहत आहेत आणि भक्तांनी दिलेल्या प्रत्येक वस्तूला, गोष्टीला स्वीकारून भक्तांना योग्य तो आशीर्वाद देखील देत आहेत. श्रीहरी यांची मूर्ती स्वयंभू असल्याने मूर्तीकडे पाहताच आपल्याला दैवत्वाची भावना निर्माण होते. आपल्या मनामध्ये असलेली सर्व निराशा, नकारात्मकता मूर्ती खेचून घेते आणि मूर्तीच्या अंगी असलेली सकारात्मकता आपल्याला लाभते. जीवनाकडे बघण्याचा सकारात्मक दृष्टिकोन आपल्याला प्राप्त होतो. भक्तीच्या मार्गाने जीवनाचे उद्दिष्ट साधण्याचा हेतू देखील श्रीहरी पांडुरंग आपल्याला प्रदान करीत असतात. पांडुरंगाची मूर्ती म्हणजेच मानवी जीवनाचं प्रतीक आहे. मानवी जीवनामध्ये इच्छा, अपेक्षा, लोभ यांच्या पलीकडे जाऊन एक निस्वार्थ जीवन जगण्याचे बळ आपल्याला ही स्वयंभू मूर्ती बहाल करत असते. या पांडुरंगाच्या मूर्तीच्या प्रेमात अनेक साधू संतांनी आपले सारे आयुष्य भक्ती मार्गात शरीर, आत्मा आणि मन यांच्याशी मेळ घालण्याची दिशा देखील ही पांडुरंगाची मूर्ती आपल्याला दाखवत असते.
श्रीहरी पांडुरंगाची मूर्ती प्राचीन काळापासून असल्याने मूर्ती संवर्धनाचे काम देखील शासनातर्फे केले जात आहे, जेणेकरून या मूर्तीची वज्रलेपन प्रक्रिया करून ही मूर्ती अनेक वर्षांपर्यंत भक्तांना पाहता यावी, यामागील मूर्ती संवर्धनाचा हेतू आहे. तर मित्रांनो, बालनाम्याचा हट्ट विठ्ठलाने कसा पुरविला? विठ्ठलाची आणि बालनाम्याची मैत्री कशी झाली? या दोघांचे जन्मजन्माचे नाते कसे निर्माण झाले? या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला जाणून घ्यायची असेल तर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. आणि हा, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग एकत्र हा पांडुरंगाच्या गोष्टी. धन्यवाद.